नमस्कार मित्रांनो, आपल्या marathicorn यूट्यूब चॅनलवरती आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज आपण एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहणार आहोत की मित्रांनो, राज्यातील व देशभरातील शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी आहे की शेतकरी बांधवांनो, पीक कर्ज मिळवण्यासाठी महिनाभराची वाट बघावी लागत होती, परंतु आता ही महिनाभराची वाट बघायची गरज नाही आहे, कारण की आता शेतकऱ्यांना काही सेकंदामध्ये, काही मिनिटामध्ये आता पीक कर्ज उपलब्ध करून देण्यात येणार आहे. याच्यासाठी नाबार्ड आणि RBIच्या दरम्यान सामंजस्य करार हा झालेला आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांना कर्ज घेणं हा आता हे सोपं होणार आहे व याच्यासाठी राष्ट्रीय कृषी व ग्रामीण विकास बँक म्हणजे नाबार्ड व रिझर्व्ह बँक RBIच्या दरम्यान नाबार्डच्या EKCC reserve बँकच्या मालकीच्या असलेल्या तसेच नाबार्ड किंवा रिझर्व्ह बँक इन्व्हिटेशन किंवा इन्व्हिकेशन हब्स पब्लिक टेक या माध्यमातून, पब्लिक टेक प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून सहकारी बँका किंवा प्रादेशिक बँका, ग्रामीण बँकाच्या माध्यमातून डिजिटल किसान क्रेडिट कार्डच्या माध्यमातून हा जो काही कर्ज आहे तो दिला जाणार आहे. आणि याच माध्यमातून ही प्रक्रिया आता सुलभ केली जाणार आहे. म्हणजे याचबरोबर शेतकऱ्याची स्थिती ही सुधारण्यात मदत होणार आहे. आणि नाबार्डचे अध्यक्ष व RBIचे कार्यकारी अधिकारी मुकेश बन्सल यांनी या कराराअंतर्गत एक स्वाक्षरीसुद्धा त्यांनी केलेली आहे. तर याच माध्यमातून शेतकऱ्यांना पीक कर्ज मिळणं हे अगदी सोपं होणार आहे. काही मिनिटामध्ये हे पीक कर्ज शेतकऱ्यांना मिळणार आहे. म्हणजे महिनाभराची जी काही वाट बघायची ही स्थिती होती ती त्याच्यामध्ये सुधारणा होऊन फक्त आता काही सेकंदामध्ये पीक कर्ज शेतकऱ्यांना उपलब्ध करून दिलं जाणार आहे. तर याच माध्यमातून RBIच्या माध्यमातून तसेच नाबार्डच्या माध्यमातून सामंजस्य करार हा झालेला आहे आणि याच माध्यमातून शेतकऱ्यांसाठी एक चांगली उपलब्ध योजनेच्या माध्यमातून पीक कर्ज हा उपलब्ध करण्यात येणार आहे. तर अशा प्रकारची एक छोटीशी माहिती आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून बघण्याचा आपण प्रयत्न केलेला आहात. तर ही जर माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या मित्रांना, नातेवाईकांना, शेतकरी बांधवांना व्हिडिओ नक्की शेअर करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.